सर्वात जास्त लोकांपर्यंत पोहोच असलेलं नभोवाणी हे एकमेव माध्यम आहे. रेडिओ संच किंवा ट्रान्झिस्टर आता अगदी आडवळणाच्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचले आहे. त्याद्वारे नभोवाणीच्या बातम्या कुठेही केव्हाही ऐकता येतात. घराघरातून, झोपड्यांमधून, काम करण्याच्या जागी किंवा कुठल्याही वाहनातून प्रवास करताना रेडिओद्वारे ताज्या घडामोडींची माहिती नागरिकांना मिळते.
States has lauded India's decision to begin talks with Pakistan. Visiting U S Assistant Secretary of State Christina Rocker said the Agra summit is a good first step. She said though the two countries could not arrive at a joint statement, one should understand that India and
त्यातही नभोवाणीवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये सर्वाधिक ऐकला जाणारा कार्यक्रम म्हणजे बातम्या.
आकाशवाणी पुणे. भालचंद्र जोशी प्रादेशिक बातम्या देत आहे.
बातम्या ऐकणाऱ्या श्रोत्यांमध्ये सर्व थरातले लोक असतात, सुशिक्षित तसंच अशिक्षितही. साक्षर माणूसच वर्तमानपत्र वाचू शकतो, परंतु नभोवाणीच्या बातम्या निरक्षरही समजू शकतो. बहुतांशी श्रोते आपापली कामं करताना नभोवाणीच्या बातम्या ऐकत असतात. नभोवाणीच्या बातम्यांबाबत अनेकांच्या मनात कुतूहल असतं.
झालेल्या कथित भ्रष्टाचाराची जबाबदारी स्वीकारून केंद्रीय अर्थमंत्री.
वस्तुतः नभोवाणी पत्रकारिता किंवा नभोवाणी बातमीपत्र हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. विविध विद्यापीठांच्या पत्रकारिता अभ्यासक्रमात त्याचा समावेश करण्यात आला आहे. हा विषय समजून घेण्यासाठी पाहूया नभोवाणी बातमीपत्र कशी तयार करतात. नभोवाणी बातमीपत्र वेगवेगळ्या स्वरूपांची असतात. स्थानिक, प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय किंवा परदेशातल्या श्रोत्यांसाठी. क्रीडाविषयक, व्यापार, उद्योगविषयक, विज्ञानविषयक बातमीपत्रांचा यामध्ये समावेश असतो. कुठलीही वस्तू तयार करायला कच्चा माल लागतो. या मालावर प्रक्रिया केली जाते तेव्हा ती वस्तू तयार होते. बातमीपत्रांचंही तसंच आहे.
बातमीपत्राचा कच्चा माल म्हणजे विविध स्रोतांकडून मिळणारी बातमीवजा माहिती किंवा विविध स्वरूपातल्या बातम्या. त्यावर संपादकीय संस्कार केल्यानंतर नभोवाणी बातमीपत्रासाठी त्या योग्य ठरतात. नभोवाणी बातमीपत्रांचे मुख्य स्रोत असतात वृत्तसंस्था आणि नभोवाणीचे स्वतःचे बातमीदार.
हॅलो, आकाशवाणी, हां, न्यूज सेक्शन.
नभोवाणीच्या बातमी विभागातून वृत्तसंस्थांचे टेलिप्रिंटर्स बसवलेले असतात. त्यावर अविरत टंकलिखित बातम्या उपलब्ध होत राहतात. वृत्तसंस्थेच्या विविध ठिकाणच्या बातमीदारांकडून ह्या बातम्या येत असतात. वृत्तसंस्थांचे परदेशातल्या वृत्तसंस्थांशी बातम्यांच्या देवाणघेवाणीचे करार झालेले असतात. त्यामुळे जगभरच्या बातम्या त्वरित मिळतात. नभोवाणीचे स्वतःचे वार्ताहरही अनेक ठिकाणी असतात. ते इंटरनेट, फॅक्स, फोन किंवा तारांद्वारे बातम्या पाठवतात.
हॅलो, हां, बातमी घ्या.
हां, सांगा. हां.
पावसाअभावी उस्मानाबाद जिल्ह्यातील निर्माण झालेल्या.
हां. हां.
शिवाय विशेष प्रसंगी आपल्या आवाजातले वृत्तांत देतात.
हॅलो, हाँ बोलो. हाँ, एक मिनट, हाँ, होल्ड ऑन करो. हॅलो, हाँ बोलो.
हां, मी कल्याणकर बोलतो नांदेडहून. हां, मी घटनास्थळी पोहोचलेलो आहे. इथं आल्यानंतर समजलं की बस बसच्या चालका.
या सर्व स्रोतांकडून मिळालेल्या बातम्यांचं वृत्तमूल्यानुसार यथायोग्य संपादन करून नभोवाणी बातमीपत्रामध्ये प्रसारण केलं जातं. कसं ठरवलं जातं हे वृत्तमूल्य? बातमीपत्रात समाविष्ट करायच्या बातमीचं आपल्या श्रोत्यांच्या दृष्टीनं किती महत्त्व आहे, त्या बातमीमध्ये त्यांना किती रस आहे, रुची आहे, याचा अंदाज संपादक बांधत असतो आणि हा अंदाजच त्या बातमीचं वृत्तमूल्य ठरवतो. जास्तीत जास्त श्रोत्यांच्या दृष्टीनं ती बातमी उपयुक्त असेल तर तिचं वृत्तमूल्य सर्वाधिक असतं. सर्वसाधारणतः आपल्या दैनंदिन जीवनावर प्रभाव टाकणाऱ्या घटना श्रोत्यांना महत्त्वाच्या वाटतात. त्यासंबंधीच्या बातम्या तो लक्षपूर्वक ऐकतो.
निवडणुका आणि युद्धासारखे प्रसंग, सार्वजनिक हिताचे वाद, मान्यवर व्यक्तींसंबंधी घटना इत्यादी संबंधींच्या बातम्या ऐकायला तो उत्सुक असतो. वर्तमानपत्रात विस्तृत स्वरूपात बातम्या दिल्या जाऊ शकतात, परंतु नभोवाणीवरच्या बातम्या ठराविक कालमर्यादेतच द्यायच्या असल्यानं त्या थोडक्यात दिल्या जातात.
राज्य वीज मंडळातील सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन या अभियंता संघटनेनं आज काम बंद न ठेवता एनरॉन विरोधी दिन पाळायचं ठरवलं आहे. एनरॉन करार रद्द व्हावा अशीच आपली भूमिका असून केवळ जनतेची गैरसोय टाळण्यासाठी आपण काम बंद ठेवणार नसल्याचं संघटनेचे पत्रकाद्वारे कळवलं आहे.
नभोवाणीवरची बातमीपत्र साधारणतः पाच मिनिटं, दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटांची असतात.
राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे कर्मचारी मात्र संपात सहभागी होणार नाही. संघटनेचे सरचिटणीस शरद भिडे यांनी काल एका पत्रकाद्वारे हा निर्णय कळवला आहे.
दहा मिनिटांच्या बातमीपत्रांमध्ये साधारणतः एक हजार ते बाराशे एवढ्या शब्दांत आणि युद्ध दहा ते पंधरा बातम्यांचा समावेश अपेक्षित असतो.
दरम्यान आजचा बंद शांततापूर्ण रीतीनं आणि शिस्तीनं पार पडावा असं आवाहन महाराष्ट्र इंटकचे अध्यक्ष एच एस द्विवेदी यांनी सांगितलं आहे.
वर्तमानपत्रातल्या बातम्या पुन्हा पुन्हा वाचता येतात, परंतु नभोवाणीवरच्या बातम्या एकदाच ऐकायला मिळतात.
आकाशवाणी औरंगाबाद. अविनाश प्रादेशिक बातम्या.
एकदा ऐकून बातमी श्रोत्याला समजली नाही तर तिचा काय उपयोग?
आजच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळाची आज औरंगाबाद
म्हणून नभोवाणीच्या बातमीची भाषा अगदी अडाणी माणसालाही ऐकता क्षणी समजायला हवी.
परिस्थिती आणि विकासाबाबत निर्णय अपेक्षित.
म्हणून बोलताना आपण वापरतो तशा भाषेत बातम्या दिल्या जातात.
केंद्रीय प्रकल्प औरंगाबाद महानगरपालिकेच्या सुधारित प्रारूप आराखड्याला राज्य शासनाची मंजुरी आणि भारत आणि ऑस्ट्रेलियातल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवशी भारताच्या पहिल्या डावात एकशे शहात्तर धावा, ऑस्ट्रेलिया एक बाद एकोणपन्नास धावा.
येथे, तेथे, येथील, तेथील, दिले, घेतले, केले, सांगितले असे शब्द वर्तमानपत्राच्या बातम्यांमध्ये वापरले जातात.
आता सविस्तर बातम्या. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज आणि उद्या औरंगाबाद येथे वर्षाचा मसुदा नेहमीप्रमाणे प्रामुख्याने मराठवाड्याच्या संदर्भात अशी अपेक्षा आहे.
परंतु हेच शब्द नभोवाणीच्या बातम्यांमध्ये इथं, तिथं, इथल्या, तिथल्या, दिलं, घेतलं, केलं, सांगितलं अशा स्वरूपात येतात.
सरकारची आर्थिक परिस्थिती बिकट असताना मराठवाड्याच्या पदरात काय पडणार अशी उत्सुकता
नभोवाणीच्या बातम्यांमध्ये आणीचा वापर केला जातो.
मराठवाड्यात विशेष वाढत असल्यानं समतोल विकासासाठी राज्य सरकारला पावलं उचलणं अपरिहार्य आहे.
एकंदरीत सोपे आणि दैनंदिन व्यवहारातले शब्द, सुटसुटीत वाक्य नभोवाणीवरच्या बातम्यांचं वैशिष्ट्य असतं.
यंदा मराठवाड्यात दुष्काळी स्थिती असून औद्योगिक मंदीचं सावटही पसरलेलं आहे. विकासासाठी आवश्यक असलेली नव्या उद्योगातली गुंतवणूक थांबलेली आहे.
श्रोत्यांच्या मनात गोंधळ निर्माण होणार नाही अशाच शब्दांची योजना बातम्यांमध्ये जाणीवपूर्वक केली जाते.
स्कोडा प्रकल्प आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी प्रकल्पाच्या बाबतीत काहीही प्रगती झालेली नाही. या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ बैठकीत काही ठोस उपाययोजनांची अपेक्षा आहे. पाणी आणि विजेचा प्रश्न, कृषी विकास आणि रोजगार पुरवठा या संदर्भातही राज्य मंत्रिमंडळाकडनं काही निर्णय अपेक्षित आहेत.
मंत्रिमंडळ.
नभोवाणी वृत्त विभागाकडे विविध स्रोतांकडून येणाऱ्या बातम्यांची अक्षरशः चळत लागते. या बातम्यांच्या ढिगाऱ्यातून नभोवाणी बातमीपत्रासाठी वृत्त मूल्यानुसार बातम्यांची निवड करायची असते. वृत्त संपादकाचं हे पहिलं काम. अशा बातम्या निवडल्या की त्यांचं नभोवाणी बातमीपत्रांसाठी अनुरूप असं लेखन महत्त्वाचं. नभोवाणी हे ध्वनीचं माध्यम आहे, श्राव्य माध्यम आहे, याचं सतत भान ठेवून बातम्या पुन्हा लिहाव्या लागतात किंवा अनुवादित कराव्या लागतात. बातम्यांची निवड, लेखन आणि संपादन पूर्ण झालं की त्यातून ठळक बातम्यांची निवड केली जाते. ठळक बातम्या किमान तीन ते साधारणतः पाच पर्यंत निवडल्या जातात. ठळक बातम्या पूर्ण वाक्यात किंवा सारांशामध्ये देण्याची प्रथा आहे. ठळक बातम्या लिहून झाल्यानंतर बातमीपत्रांसाठी बातम्यांचा क्रम लावला जातो. साधारणतः चार ठळक बातम्या असल्या तर त्यातल्या दोन बातम्या पूर्वार्धात तर उरलेल्या दोन उत्तरार्धामध्ये समाविष्ट केल्या जातात. नभोवाणीवरच्या बातम्या देण्याची पद्धत सर्वसाधारणतः सर्वत्र सारख्याच स्वरूपाची आहे. बातमीपत्राच्या सुरुवातीला बातम्या देणाऱ्या नभोवाणी केंद्राचं नाव सांगितलं जातं. त्यानंतर बातमीपत्राचं स्वरूप आणि वृत्त निवेदकाचं नाव सांगण्यात येतं.
आकाशवाणी पुणे. भालचंद्र जोशी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एनरॉन प्रकल्पाची न्यायालयीन चौकशी केली नाही तर राज्य सरकारचा पाठिंबा काढून घेण्याचा डाव्या पक्षांचा इशारा. लातूरच्या जवाहर सूतगिरणी प्रश्नावरून न्यायालयात जाण्याचा शिवसेनेचा विचार. दोन हजार एक दोन हजार दोनचा रेल्वे अर्थसंकल्प लोकसभेत आवाजी मतदानानं मंजूर. आणि राज्यातला निवासी डॉक्टरांचा संप अद्यापही चालूच.
ठळक बातम्यानंतर क्रमानं एकामागून एक बातम्या सांगितल्या जातात.
डॉक्टर माधव गोडबोले यांच्या अध्यक्षतेखालील एनरॉन आढावा समिती आपला दुसरा आणि अंतिम अहवाल लवकरच सादर करणार आहे. गोडबोले समितीनं येत्या तीस तारखेपर्यंत या संदर्भात सूचना मागवल्या आहेत. ऊर्जा क्षेत्रातल्या सुधारणा, येत्या दहा वर्षांची विजेची गरज, वीज मंडळाचं कार्य आणि वीज देयकांची वसुली यासंबंधी या सूचना असाव्यात असं एका अधिकृत पत्रकात म्हटलं आहे.
दहा मिनिटांच्या बातम्या असल्या की मध्यंतरात बातमीपत्राचं स्वरूप आणि नभोवाणी केंद्राचं नाव स्पष्ट करणारी उद्घोषणा दिली जाते.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहेत.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या देऊन बातम्या संपल्याची उद्घोषणा दिली जाते.
शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
एनरॉन प्रकल्पाची न्यायालयीन चौकशी केली नाही तर राज्य सरकारचा पाठिंबा काढून घेण्याचा डाव्या पक्षांचा इशारा. लातूरच्या जवाहर सूतगिरणी प्रश्नावरून न्यायालयात जाण्याचा शिवसेनेचा विचार. दोन हजार एक दोन हजार दोनचा रेल्वे अर्थसंकल्प लोकसभेत आवाजी मतदानानं मंजूर. आणि राज्यातला निवासी डॉक्टरांचा संप अद्यापही चालूच. आकाशवाणी पुणे केंद्रावरच्या प्रादेशिक बातम्या संपल्या.
बातमीपत्राच्या अगदी शेवटी हवामान सांगण्याची पद्धत आहे.
सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन या अभियंता संघटनेनं संसदेत.
नभोवाणी बातमीपत्र कसं तयार केलं जातं, कसं प्रसारित होतं हे आता आपण प्रत्यक्षच पाहूया.
चौकशी केली तर राज्य सरकारचा पाठिंबा काढून घेण्याचा डाव्या पक्षांचा इशारा.
हे आहे आकाशवाणीचं औरंगाबाद केंद्र. हा आहे औरंगाबाद केंद्राचा प्रादेशिक वृत्त विभाग. आकाशवाणी औरंगाबाद परभणी केंद्रावरून सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी दहा मिनिटांचं मराठीतलं तर सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी उर्दू भाषेतलं बातमीपत्र प्रसारित केलं जातं.
ये आकाशवाणी औरंगाबाद परभणी है. मुकीम खान से इलाकाई खबरें सुनिए. मरकज़ी काबीना में मुख्तसर सी तौसी और चंद वज़ीरों के कलमदानों में तब्दीली की गई है. जनाब अजीत सिंह को कल मरकज़ी काबीना में शामिल किया गया. वो राष्ट्रीय लोकदल के सदर हैं. राष्ट्रपति भवन में मुनक़िदा सादसी तकरीब में उन्हें ओहदे और राजदारी का.
मराठी बातमीपत्राची वेळ सकाळी लवकर असल्यानं वृत्त विभागाचं काम पहाटे सुरू होतं. वृत्त निवेदक, वृत्त अनुवादक, वृत्त संपादक हे सर्वजण वृत्त विभागात दाखल होतात. वृत्त निवेदक किंवा अनुवादक वृत्तसंस्थांच्या टेलिप्रिंटरवर आलेलं क्रीड काढतात आणि त्यानंतर बातमीपत्रांना उपयुक्त वाटतील अशा बातम्या ते वेगळ्या करतात. दरम्यान या सर्व स्रोतांकडून आलेल्या बातम्या वृत्तसंपादक नजरेखालून घालतात आणि त्यातल्या नको असलेल्या बातम्या बाजूला करतात. हे सर्व सोपस्कार चालू असताना वार्ताहरांचे वा प्रसिद्धी अधिकाऱ्यांचे बातम्या देण्यासाठी फोन येत असतात.
अहमद यांनी प्रतिपादन केले. औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड इथं आयोजित केलेल्या उर्दू शैक्षणिक परिषदेत ते काल बोलत होते. याप्रसंगी त्यांच्या
त्यांनी दिलेल्या बातम्या लिहून घेतल्या जातात.
हॅलो,
काही वेळा नवीन बातम्यांसाठी किंवा एखाद्या बातमीला पूरक माहिती मिळवण्यासाठी फोन करावे लागतात. ताज्या बातम्या समजून घेण्यासाठी दिल्ली केंद्रावरून सकाळी सहा वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र ऐकलं जातं.
प्रधानमंत्री ने कहा है कि पाकिस्तान के साथ भविष्य में किसी भी बातचीत में सीमा पार से चलाए जा रहे आतंकवाद के बारे में भारत की चिंताओं को शामिल करना होगा। संसद के दोनों सदनों में दिए एक जैसे बयान में वाजपेयी ने कहा कि भारत इस तथ्य की।
साडेसहा वाजले की ठळक बातम्या लिहायलाच हव्यात. ठळक बातम्या लिहून आणि बातम्यांची पानं लावून वृत्तनिवेदकाकडं बातमीपत्र दिलं जातं. काहीही झालं तरी घड्याळाच्या काट्याकडे लक्ष ठेवत प्रसारणापूर्वी किमान दहा मिनिटं आधी बातमीपत्र वृत्तनिवेदकाच्या हाती पडलंच पाहिजे. बातमीपत्र वाचनाची रिहर्सल करून वृत्तनिवेदक बातम्यांच्या निर्धारित वेळेच्या किमान पाच मिनिटं आधी स्टुडिओमध्ये पोहोचतो.
बरोबर, तेरा चौदा.
स्टुडिओतल्या घड्याळाची वेळ बरोबर असल्याची खातरजमा तो करून घेतो
आता या घड्याळाप्रमाणे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं आणि तीस सेकंद झालीत, बरोबर आहे? अच्छा.
आणि सिग्नल मिळाल्याबरोबर सहा वाजून पन्नास मिनिटांनी वृत्तनिवेदक बातम्या सांगायला प्रारंभ करतो.
आकाशवाणी औरंगाबाद परभणी, अविनाश पायगुडे प्रादेशिक बातम्या देत आहे. आजच्या ठळक बातम्या. भ्रष्टाचार उखडून टाकण्यासाठी संयम आणि अपरिग्रह या तत्वांचं आचरण करण्याचं पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांचं आवाहन. आठवड्याच्या विश्रामानंतर विधिमंडळाचं उद्यापासून असं आवाहन श्री अनंत देशमुख यांनी याप्रसंगी बोलताना केलं.
शेवटच्या मिनिटात ठळक बातम्या पुन्हा सांगून बरोबर सात वाजता बातम्या संपवतो.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळाची आज आणि उद्या औरंगाबादेत बैठक. मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थिती आणि विकासाबाबत निर्णय अपेक्षित. केंद्रीय अर्थसंकल्प आज संसदेत सादर करण्यात येणार. औरंगाबाद महानगरपालिकेच्या सुधारित प्रारूप आराखड्याला राज्य शासनाची मंजुरी. आणि भारत ऑस्ट्रेलियातल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवशी भारताच्या पहिल्या डावात एकशे शहात्तर धावा, ऑस्ट्रेलिया एक बाद एकोणपन्नास धावा. याबरोबरच प्रादेशिक बातम्या संपल्या.
वृत्त विभागामार्फत प्रसारित होणारी बातमीपत्र आणि इतर वृत्तविषयक कार्यक्रमांचं नियोजन वृत्त विभाग प्रमुख करतो. भाषणं, मुलाखती किंवा चर्चेसाठी विविध क्षेत्रातल्या व्यक्तींना आमंत्रित करणं, वृत्त विभागाच्या विविध गरजा पूर्ण करण्याची व्यवस्था करणं, वृत्त विभागाचा पत्रव्यवहार सांभाळणं इत्यादी जबाबदाऱ्या वृत्त विभाग प्रमुखाला पार पाडाव्या लागतात. ही जबाबदारी पार पाडताना काय खबरदारी घ्यावी लागते याबाबत बोलताना औरंगाबादच्या प्रादेशिक वृत्त विभागाचे प्रमुख श्रीयुत पुरुषोत्तम कोरडे सांगतात.
बातम्यांच्या निवडीपासून बातमीपत्राच्या प्रसारणापर्यंतची सर्व जबाबदारी ही वृत्तसंपादकावर असते. वृत्तसंपादक आपल्या कामात कुशल असेल आणि श्रोत्यांची त्याला जर चांगली जाण असेल तर तो बातमीपत्र अधिक आकर्षक करू शकतो, बातमीपत्रात श्रोत्यांना रस वाटेल असं त्याला स्वरूप देऊ शकतो आणि ते बातमीपत्र मग जास्त लोक ऐकू ऐकतात. बातम्यांची निवड ही अत्यंत महत्त्वाची जशी आहे तशीच बातम्या या अचूक असल्या पाहिजेत. बातम्या जर रटाळ झाल्या तर श्रोते त्या ऐकणार नाहीत, रेडिओ केव्हाही ते बंद करू शकतात, तेवढं स्वातंत्र्य त्यांना असतं. या दृष्टीनं काळजी संपादकाला घ्यायला पाहिजे असते. दुसरी गोष्ट, बातमीपत्राची विश्वासार्हता ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बातम्या जर अचूक असतील, समतोल असतील, निसंदिग्ध असतील तर ते बातमीपत्र हे अत्यंत विश्वासार्ह ठरतं, श्रोत्यांच्या विश्वासाला पात्र ठरतं. अनेक वेळा चेक अँड रिचेक हा त्यातला एक महत्त्वाचा मंत्र आहे. गोंधळ निर्माण करणाऱ्या बातम्या या नभोवाणी बातमीपत्रात येऊ नयेत. त्याचप्रमाणे सनसनाटी बातम्याही बातमीपत्रात समाविष्ट केल्या जाणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे.
सबाल्टर्न इंजिनियर्स असोसिएशन या अभियंता संघटनेनं आज काम बंद न ठेवता एनरॉन विरोधी दिन पाळायचं ठरवलं आहे.
बातमीपत्राच्या बहुतेक बातम्या पुनर्लिखित किंवा अनुवादित असतात. त्याबाबत बोलताना पुणे केंद्राचे वृत्त निवेदक अनुवादक श्रीयुत भालचंद्र जोशी यांनी सांगितलं.
एनरॉन करार रद्द व्हावा अशीच आपली भूमिका असून केवळ जनतेची गैरसोय टाळण्यासाठी आपण काम बंद ठेवणार नसल्याचं.
नभोवाणीच्या बातमीपत्रामध्ये अनुवादित बातम्यांचा भाग हा फार मोठा असतो. आपल्याकडे United News of India, Press Trust of India या वृत्तसंस्थांच्या बातम्या येतात, त्या इंग्रजीत असतात आणि त्याचं आपल्याला भाषांतर करायचं असतं. नभोवाणी बातमीपत्राचा जवळजवळ साठ ते सत्तर टक्के भाग हा या अनुवादित बातम्यांचा असतो. त्यामुळे अनुवादाचं काम हे फार महत्त्वाचं समजलं जातं.
आता हा अनुवाद करताना काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शब्दशः अनुवाद करून चालत नाही. मूळ इंग्रजी बातमी काय आहे ती समजून घ्यायची, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि ती बातमी आपण जणू काही नव्याने लोकांना सांगतोय अशा स्वरूपात ती आपण लिहून काढायची असते. त्यामुळे शब्दशः किंवा तिथे मूळ इंग्रजी बातमीत ज्या क्रमाने मुद्दे आलेले असतील त्या क्रमानेच त्याचा अनुवाद करायचा असा आपण करता कामा नये. आपल्याला मराठी श्रोत्यांना, आपल्या भागातल्या श्रोत्यांना ती बातमी सांगायची हे लक्षात घेऊन त्या बातमीचा आपण अनुवाद करायचा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे बोलीभाषा हा नभोवाणीचा खरं म्हणजे प्राण आहे, स्पोकन वर्ड. ग्रांथिक भाषा आणि बोलीभाषा यातला फरक आपण जाणतो. प्रत्येक भाषेची एक प्रकृती असते, त्याची एक मोडणी असते, तिचा एक स्वभाव असतो. तो स्वभाव लक्षात घेऊन आपण हे भाषांतर केलं पाहिजे. आणि सोपी छोटी वाक्य, आपल्या दैनंदिन वापरातले शब्द ह्याचा प्रामुख्याने उपयोग केला पाहिजे. कारण रेडिओवरची बातमी आपल्याला माहिती आहे की श्रोते ऐकत असतात आणि ते ऐकत असताना सुद्धा माणसं इतर काम करत असतात, कोणी चहा पित असतो, कोणी दाढी करत असतो. त्यामुळे सगळ्यांचं अगदी पूर्ण लक्ष त्याच्याकडे असतं असं नाही. त्यामुळे एकदा ऐकून ती सहजपणे चटकन बातमी कळेल अशा तऱ्हेने आपल्याला ती बातमी लिहायला लागते. त्या दृष्टीने शब्दकळा, आपण कुठले शब्द वापरतो हा भाग फार महत्त्वाचा ठरतो.
बातमीपत्राचं सादरीकरण हा सर्वात शेवटचा परंतु महत्त्वाचा भाग. त्याबाबत औरंगाबाद केंद्राचे वृत्त निवेदक अनुवादक श्रीयुत अविनाश पायगुडे म्हणतात,
मुख्य म्हणजे निवेदकाची भाषा ही शुद्ध असली पाहिजे, उच्चार स्पष्ट असले पाहिजे आणि आवाज हा श्रवणीय असला पाहिजे. प्रामुख्यानं बोली भाषेचा जर वापर केला तर श्रोत्याला त्या सगळ्या बातम्या आपल्या आहेत, जवळच्या आहेत असं वाटतं. वाचन सहजपणे करावं, मुख्य म्हणजे नाटकी नको किंवा त्याच्यात आविर्भाव असं काही नको किंवा मुद्दाम वेगळा आवाज काढून काही बोलण्याची पद्धत असते तर तसं यामध्ये काही अपेक्षित नाही आहे. अर्थात चढउतार मात्र निश्चितपणे पाहिजेत. या संदर्भामध्ये व्हॉइस कल्चरचा उल्लेख इथं मला करावा असं वाटतो. म्हणजे आवाजातला ताजेपणा टिकवण्यासाठी आवाजाचे, श्वसनाचे, घशाचे जर काही व्यायाम, थोडे एक्झरसाईज जर केले तर ते निश्चितपणे उपयुक्त ठरतील. बातम्या वाचताना श्वसन नियंत्रण जे आहे हेही फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी थोडा प्राणायामाचा, दीर्घ श्वसन, संथ श्वसन, जलश्वसन याचा जर अभ्यास असेल तर तो निश्चितपणे आपल्याला कामी येतो. वाचताना कुठे थांबायचं म्हणजे पॉज आपण ज्याला म्हणूया, मग अर्धविराम असेल, स्पर स्वल्पविराम असेल, हे जर आपण आधी ठरवून घेतलं तर बातम्या वाचताना ते अधिक आपल्याला सुलभ होतं, सुरळीत होतं. शब्दाचं महत्त्व ओळखून नेमक्या कोणत्या शब्दावर भर द्यायचा, कोणत्या शब्दावर जोर द्यायचा हेही जर आपण त्या तो शब्द जर अधोरेखित केला तर तेही वाचनाच्या दृष्टीनं हे अधिक सोयीचं आहे.
व्यावसायिकतेचं दर्शन नभोवाणी बातमीपत्रातून घडलं पाहिजे परंतु त्याबरोबरच वस्तुनिष्ठता, अचूकपणा आणि नभोवाणी माध्यमाची सामाजिक जबाबदारी यांचं भानही सुटता कामा नये.